आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरला अतिरिक्त जिल्हा कार्यालय स्थापना करावी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी. आमदार संजयभाऊ बनसोडे साहेबांनी यांची मागणी. उदगीर तीन राज्यातील सीमेवर असलेल्या उदगीर शहरात हे एक ऐतिहासिक शहर असून येथील बाजारपेठ मोठी असल्याची व्यापाऱ्यांची संख्या मोठी आहे. उदगीर शहरातल्या 2-3 तालुक्यातील असून दिवस दिवस महसूल विभागाची कामे वाढत आहे व यासाठी उदगीर ते लातूर हे जवळपास 70 किलोमीटर अंतर पार करून लातूरला जावे लागत आहे. त्यामुळे या भारतातील नागरिकांची गैरसोय होत आहे. याकरिता उदगीर अतिरिक्त जिल्हा कार्यालय स्थापना करावी अशी मागणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे माजी मंत्री तथा उदगीरचे आमदार संजयभाऊ बनसोडे यांनी केली आहे. उदगीर शहरातील मागील काळातील विविध शासकीय इमारती बांधून तयार केल्याने आहेत. सध्या जिल्हास्तरीय न्यायालयात RTO कार्यालय, वेगवेगळ्या प्रकार अनेक जिल्हास्तरीय कार्यालय आहेत. तसेच जिल्हा कार्यालय सर्व मोठी शहर असल्याचे येत अतिरिक्त जिल्हाधिकारी होणे अत्यंत गरजेचे आहे, जे करून मतदारसंघातील जनतेचा वेळ व पैसा वाचवेल व अधिक जलदगतीचे कामे होण्यात मदत होईल. म्हणून सदर कार्यालयात लवकरात लवकर उदगीर करावी अशी लेखी मागणी आमदार संजयभाऊ बनसोडे यांनी केली आहे. बघत आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल, मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.